नमस्कार, मी छाया आणि तुम्ही पाहत आहात Chhayas cook time. आपली भजी कशी छान बटरसारखी फुगलेली आहेत, त्याचबरोबर ती कुरकुरीतसुद्धा झाली आहेत. पावसाळ्यासाठी मी आज तुमच्यासाठी एकदम वेगळा प्रकार भजीचा घेऊन आले आहे. आजची रेसिपी आहे ओव्याच्या पानांची भजी. ओव्याच्या पानांचं झाड माझ्या गॅलरीत कुंडीमध्ये लावलेलं आहे. आता ही पानं तुम्हाला बाजारात मिळत नाहीत, मिळाली तर क्वचितच. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही 10 रुपयाचा किराणा मालाच्या दुकानातून ओवा आणायचा आणि तो घरच्या कुंडीत पेरून टाकायचा आणि त्यानंतर 1-2 महिन्यांनी पानं फुटायला सुरुवात होते. ही ओव्याची पानं फांदीपासून वेगळी करून पाण्यात बुडून स्वच्छ करायची. ही पानं नाजूक असल्याकारणाने हळुवारपणे स्वच्छ करायची, नाहीतर पानं फाटण्याची शक्यता असते. आता ही पानं कपड्यावर ठेवून कोरडी करून घ्यायची. आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी 15-20 ओव्याची पानं घेतलेली आहेत. ज्या प्रमाणात भजी पाहिजे असतील त्या प्रमाणात पानांची क्वांटिटी घ्या. 2 मोठे चमचे चण्याचं पीठ साधारण 1 वाटी होईल. अर्धा चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. ठेचा बनवायला आपल्याला लागेल 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या घेऊन खलबत्त्यात दरदरीत कुटून घ्यायचं. पाणी लागेल, पाव चमचा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक पसरट भांडं घेऊन त्यात बेसन घालूया. जर का तुम्हाला भजी कुरकुरीत पाहिजे असतील तर तांदळाचं पीठ अर्धा चमचा घालायचं. मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, पूर्ण बारीक पेस्ट केलेली नाही. बारीक पेस्ट केली तर भजीचा रंग हिरवागार होईल, तर तसं आपल्याला नकोय. भजी आपल्याला पिवळसर दिसली पाहिजेत. चिमूटभर खायचा सोडा, चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. पीठ जास्त घट्ट नाही की पातळ नको. पीठ खूप पातळ झालं तर पानांवरून सरकून जाईल. लक्षात असू द्या, पिठामध्ये हळद टाकायची नाही, कारण आपण सोडा टाकल्यामुळे भजीचा रंग लालसर होईल. इथे मी कढईत तेल तापत ठेवलं होतं. गॅस मध्यम ठेवून तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर ओव्याची पानं बेसनामध्ये घोळवून तेलामध्ये सोडायची आहेत. 3 ते 4 सेकंदाने ही पलटी करूया. ही पहा, अशी उलटसुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. आता काढून घेऊयात. सर्व भजी ओव्याच्या पानांची तयार आहेत. ही भजी तुम्ही कुठल्याही चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. काय मस्त फुगलेली आहेत. बाहेर पाऊस छान पडत आहे आणि हा परफेक्ट टाईम आहे भजी बनवण्याचा.
तर मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परंतु त्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका मस्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.